Bhajap नेत्या pankaja munde आणि रासपचे mahadev jankarांचं बहीण भावांचं नातं सर्वश्रुत आहे. pankaja mundeंच्या संघर्षाच्या काळात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत jankar यांनी त्यांची बाजूही लावून धरली होती. पण या दोन्ही नेत्यांना नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. हा पराभव या बहीण भावाच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. त्यापैकी pankaja munde यांना भाजपने विधान परिषदेची उमेदवारी देत त्यांचं राजकीय पुनर्वसन केलंय. पण याच वेळी दुसरीकडे त्यांचे भाऊ mahadev jankarांना भाजपनं पुन्हा एकदा संधी नाकारली आहे. त्यामुळे जानकरांचं पुढे काय होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. यावर खुद्द जानकरांनी सूचक विधान केलंय. ते म्हणाले, माझी आणि देवेंद्र फडणवीस यांचे गेल्या 20 वर्षांपासून घरगुती संबंध आहेत. देवेंद्र फडणवीस हे माझ्या भावाप्रमाणे आहेत. त्यामुळं माझ्या बहिणीला म्हणजेच pankaja munde यांना विधान परिषद दिली आहे, तर आता भाऊला राज्यसभेवर नेणार का, असं मोठं विधान जानकरांच्या वक्तव्यातून पाहायला मिळतंय. यामुळं महायुतीचं टेन्शन आता पुन्हा वाढलंय.